अवकाळी पावसाच्या तडाख्यात बार्शी तहसील कार्यालयासमोरील छत कोसळले. तहसीलदारांनी स्वतः केले बचाव कार्य. आज दिनांक वीस मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास बार्शी तहसील कार्यालयासमोरील डमरे कॅन्टीनच्या पत्र्याचे छत अवकाळी पावसामुळे अचानक कोसळले. या घटनेत ढिगाऱ्याखाली अनेक नागरिक अडकले. ही माहिती तहसीलदार एफ आर शेख यांना मिळताच त्यांनी प्रसंगावधान राखत आपत्ती व्यवस्थापन कक्षातील कर्मचाऱ्यांसह स्वतः घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्यास सुरुवात केली. तहसीलदार शेख यांनी स्वतः पावसात उभे राहून संपूर्ण मदत कार्य केले. त्यांनी नगर परिषद, पोलीस, आरोग्य विभाग, आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांच्यात समन्वय साधत बचाव कार्य अत्यंत जलद गतीने आणि प्रभावीपणे पार पाडले. यावेळी पाच नागरिकांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आले, तर अर्जुन नागनाथ गवसाने, वय शहात्तर वर्ष, राहणार सौंदरे या जखमी व्यक्तीस तात्काळ ॲम्ब्युलन्सद्वारे जगदाळे मामा हॉस्पिटल, बार्शी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. या संपूर्ण कारवाईमध्ये तहसीलदार एफ आर शेख यांच्यासोबत नायब तहसीलदार सुभाष बदे, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे संदीप नालपे, पोलीस कर्मचारी, आरोग्य विभागाचे अधिकारी व बार्शी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचा मोलाचा सहभाग होता. या घटनेनंतर तहसीलदार शेख यांनी नगर परिषदेला अशा धोकादायक ठिकाणांची तात्काळ तपासणी करून आवश्यक ती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यांच्या या तत्परतेमुळे संभाव्य जीवितहानी टळली. बार्शीकर नागरिकांकडून तहसीलदार आणि त्यांच्या टीमचे कौतुक होत असून सर्वसामान्यांच्या सुरक्षेसाठी तत्पर असलेले प्रशासन अशी सकारात्मक भावना जनतेत निर्माण झाली आहे.